तुम्हाला रात्री लवकर झोप लागत नाही का? खंडित निद्रा असते? सकाळी झोपून उठल्यावर असं वाटतं का झोप पूर्ण झाली नाहीये? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बघा, निसर्गात प्रत्येक गोष्टीला एक रिदम आहे. जसं विशिष्ट वेळेलाच झाडांना फळं फुलं येतात, पक्षी विशिष्ट वेळेला मायग्रेट करतात, सूर्य उगवतो, सूर्य मावळतो, याला एक रिदम आहे ना. तसाच आपल्या DNA ला सुद्धा एक रिदम आहे आणि जो शतकानुशतकाचा आहे, त्याला सर्केडियन रिदम म्हणतात. म्हणजे काय होतं, संध्याकाळनंतर जसा सूर्य मावळतो तसं आपल्या डोळ्याच्या आतला जो रेटायना आहे त्याच्यातल्या फोटो ॲक्टिव्ह सेल्स रेटायनाच्या मेंदूला सिग्नल देतात की आता अंधार पडायला लागलेला आहे. मग आपल्या पिनियल ग्लँड मेलॅटोनिन सिक्रेट करायला सुरुवात करतात. याचा परिणाम म्हणून काही वेळाने आपल्याला झोप यायला लागते. आता झालंय काय, ह्या आधुनिक युगात सूर्य मावळला तरी अंधार पडतच नाही, जिकडे तिकडे खूप उजेड असतो. मग मेंदूला कसं कळणार आहे की आता मेलॅटोनिन सिक्रेट व्हायला पाहिजे आणि झोप तरी कशी येणार आहे? त्यातून हा मोबाईलमध्ये जर तुम्ही संध्याकाळनंतर ब्लू लाईट फिल्टर लावला नाही तर मेलॅटोनिन सिक्रेटच होणार नाही आणि मग नीट झोप येणारच नाहीये. तर हा फिल्टर संध्याकाळनंतर आठवणीने लावा आणि झोपण्याच्या 1 तास आधी मोबाईल बाजूला ठेवा. मग बघा कशी छान झोप येते ते.